नमस्कार. अद्वैतला सायली कोणाची मुलगी आहे हे सत्य समजलेलं असतं, पण अद्वैतच्या पोटात चाकू खुपसलेला असतो. त्यावेळेला मोठ्यानी अर्जुन बोलतो, अद्वैत, अद्वैत तुझी ही अवस्था कुणी केली? अद्वैत खरं खरं मला सांग. तेव्हा मात्र अद्वैत मोठ्यानी बोलतो, अर्जुन, अर्जुन मला तुला काहीतरी सांगायचं आहे. अर्जुन मी तुला आता अशी गोष्ट सांगणार आहे ती ऐकल्यानंतर तुला धक्काच बसेल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय काय झालं, बोलशील का? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, अर्जुन, अर्जुन तुला माहिती आहे का सायलीचे आई बाबा कोण आहेत? मला कळलंय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय? सायलीचे आई बाबा कोण आहेत? सायलीचे आई बाबा? अद्वैत सांग ना मला. तेवढ्यात मात्र अद्वैतची शुद्ध हरपलेली असते आणि त्यावेळेला मात्र अर्जुन खूपच घाबरतो. कला जोरजोराने रडायची सुरुवात करते. शेवटी अर्जुन अद्वैतला उचलून घेतो आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो. त्यावेळेला सायली कलाला धीर देत असते. सायली कलाला म्हणत असते, कला, कला काळजी करू नकोस. कशाला काळजी करतेस? काही होणार नाही अद्वैत भाऊजींना, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच कला म्हणते, सायली, सायली बघितलंस ना किती रक्त जात होतं? सायली अगं तूच विचार कर. तेव्हा लगेच सायली म्हणते, कला, कला शांत हो, अजिबात काळजी करू नकोस, देवावरती विश्वास ठेव, देव कधीच आपल्याला नाराज करणार नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, पण अद्वैतला मला काहीतरी सांगायचं होतं. तेवढ्या डॉक्टर म्हणतात, पेशंटला शुद्ध आली आहे, तुम्ही जाऊन पेशंटला भेटू शकता. तेव्हा लगेच कलाला अर्जुन बोलतो, कला वहिनी खरं सांगू का, मला थोडा वेळ तरी अद्वैतशी बोलायचं आहे, प्लीज मी जाऊन जरा भेटू का? तेव्हा लगेच कला बोलते, अर्जुन भाऊजी अहो विचारताय काय, तुम्ही केव्हाही जाऊन भेटू शकता, जा. तुम्ही भेटलात काय, मी भेटले काय, मला फक्त माझा अद्वैत बरा आहे ना एवढं कळलं ना, बस झालं. तेव्हा लगेच अर्जुन अद्वैतला भेटण्यासाठी आत गेलेला असतो. अर्जुन जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा अद्वैत अर्जुनला बोलतो, अर्जुन बरं झालं तू आलास मला भेटायला, आणि खरं तर मला याच गोष्टीचा आनंद आहे, मला तुला बघून खूपच भारी वाटतंय. तेव्हा मात्र लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, अद्वैत तू मला काहीतरी सांगणार होतास, अद्वैत सांग नक्की काय सांगणार होतास ते. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, तुला माहिती आहे का सायली वहिनी कुणाची मुलगी आहे ती? मला तिच्या वडिलांचं नाव कळलंय, तिचे आई वडील कोण हे समजलंय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कोण आहेत तिचे आई वडील मला सांग ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलताच अद्वैत बोलतो, खरं सांगू का कोण आहेत? तू जर का ऐकलेस ना तर तुला धक्का बसेल. ते दुसरे तिसरे कोणी नसून प्रतिमा आत्या आणि रविराज काका आहेत. हे ऐकताच अर्जुन बोलतो, काय? प्रतिमा आत्या आणि रविराज काका? अरे तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, हे बघ अर्जुन, मला जे कळलं ते मी तुला सांगितलं. आता तू विचार कर तुला काय वाटतं ते. अर्जुन, तू जर का विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच भारी वाटत असतं. अर्जुन मोठ्याने बोलत असतो, खरंच thank you. मला खरंच कळत नाही आहे की काय योग्य आणि काय खोटं ते, पण खरं सांगायचं तर मला खरंच आज खूप आनंद झाला आहे. म्हणजे प्रिया खोटं बोलली आणि प्रियाला यासाठी मी माफ करणार नाही. मुळात प्रिया तन्वी म्हणून सिनियरच्या घरात घुसली आणि सायलीची जागा घेण्याचा प्रयत्न केला, हे स्वतः प्रियालासुद्धा माहिती असेल. पण आता मात्र मी तिला माफ करणार नाही. तिची लायकी मात्र तिला दाखवेनच आणि माझ्या सायलीला तिची योग्य ती जागा मिळवून देईन. हे ऐकताच अद्वैत बोलतो, अर्जुन तुला जी गरज लागेल ती मी सर्व करेन. अर्जुन तू काळजी करू नकोस, तुला जी मदत पाहिजे ती फक्त मला सांग, मी सगळं काही करायला तयार आहे. तेव्हा मात्र अर्जुन खूपच खुश असतो. इकडे अर्जुन बाहेर आलेला असतो. त्यावेळेला लगेच कला म्हणते, अर्जुन भाऊजी, अर्जुन भाऊजी, अद्वैत कसा आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कला वहिनी काळजी करायची गरज नाही आणि तुम्ही जाऊन त्याच्याकडेला बसू शकता, पण त्याला जरा झोप लागली आहे. पण आता मात्र तुम्ही टेन्शन करू नका, अद्वैत अगदी योग्य आहे. तेव्हा मात्र लगेच कला बोलते, खरंच ना झोप लागली आहे, मग मी थोड्या वेळाने जाते. तुम्ही बोलला जर का आता आत गेले तर चांदेकरला जाग येईल आणि चांदेकरची झोप पुन्हा एकदा उघडेल, त्यामुळे मी आता आत जात नाही, थोड्या वेळाने जाते. त्यावेळेला अर्जुनला खूपच आनंदी बघून सायली बोलते, अर्जुन सर अहो काय झालंय, तुम्ही एवढे खुश का आहात? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली सायली मी खूप खुश आहे. सायली मला तुम्हाला एक आनंदाची गोष्ट द्यायची आहे, पण ती कशी देऊ तीच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, मला तर आता समजतच नाही आहे की काय करावं ते, पण लवकरात लवकर नक्की काहीतरी समजेलच. तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज नाही. तेव्हा मात्र सायलीला खूपच भारी वाटत असतं. सायली खूपच चिडलेली असते. सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही मला सांगणार आहात का नक्की काय झालंय ते? तुम्ही प्लीज मला सांगा ना. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सांगतो ना, सर्व काही सांगतो, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आणि अर्जुन सायलीला म्हणतो, सायली मी तुम्हाला एक असं सरप्राईज देणार आहे, ते सरप्राईज बघितल्यानंतर तुम्हाला खूप आनंद होईल. तुम्ही त्या सरप्राईजसाठी कायम आसुसलेल्या होतात आणि ते दिल्यानंतर मात्र तुम्ही मला जे पाहिजे ते द्यायचं.
तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त सांगा तुम्हाला काय पाहिजे ते. अर्जुन सर एक गोष्ट लक्षात ठेवा, ही सायली कधीच कोणालाही नाराज करत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, ते मलासुद्धा माहिती आहे मिसेस सायली, पण मिसेस सायली एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, मी कायम तुमच्यासोबत असणार आहे. तेव्हा मात्र सायलीला खूपच आनंद होतो. सायली खूप खुश असते. सायली मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता फक्त आणि फक्त मला एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत नाही बसणार. मी आता सगळं काही नीट करेन. आणि तेवढ्यात अर्जुनने रविराज सरांना फोन केलेला असतो आणि तो रविराजना म्हणतो, सिनियर लवकरात लवकर मी सांगतोय त्या ठिकाणी ये. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, अर्जुन अरे काय झालंय? अर्जुन तू मला जर का नीट सांगितलंस तर बरं होईल. अर्जुन प्लीज माझ्याशी खोटं बोलू नकोस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर तुला जर का एक सरप्राईज पाहिजे असेल तर तुला यावं लागेल आणि तुला ते सरप्राईज बघावं लागेल. मला तर पूर्णपणे खात्री आहे की तू ते सरप्राईज बघितल्यानंतर खुश होशील, खुश. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला लगेच रविराज सर म्हणतात, खुश होणार असेल तर सांग ना, एक तर माझी मुलगी जेलमध्ये गेले. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जी मुलगी तुझी नाहीच तिच्यासाठी रडण्यात अर्थ नाही सिनियर. हे बघ सिनियर, मी तुला तुझ्या खऱ्या मुलीशी ओळख करून देणार आहे. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, तू काय बोलतोयस कळतंय का अर्जुन? अर्जुन मला कळतंय तुझा तन्वीवरती राग आहे, पण ती माझी मुलगी नाही असं नाही ना बोलू शकत आपण. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, मी सांगितलं तेवढं फक्त कर, बाकी मला तुझं काहीच ऐकायचं नाही. हे बघ मी तुला आता सगळ्या गोष्टी नीट समजावून सांगितल्यात, आता तू विचार कर काय करायचं ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अर्जुन सायली आणि रविराज सरांची भेट घडवून आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.